आमदार सुभाष देशमुख यांनी आपल्या कुटुंबासह येऊन केले मतदान, म्हणाले तिसऱ्यांदा मोदी सरकारच येणार. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष देशमुख यांनी आपल्या पत्नी आणि मुलगा मनीष देशमुख यांच्यासोबत येऊन little flower English medium school या मतदान केंद्रावर सकाळी 7:30 वाजता मतदानाचा हक्क बजावला. यावेळी या आदर्श मतदान केंद्रावर त्यांनी सेल्फीसुद्धा काढली. सकाळी 7 वाजल्यापासूनच या मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. सुभाष देशमुख व त्यांचे कुटुंब आणि रांगेत नागरिकांशी गप्पा मारून मतदानाचा हक्क बजावला. यावेळी माध्यमांशी बोलताना देशमुख म्हणाले, मी सकाळी लवकर येऊन मतदानाचा हक्क बजावला आहे. सोलापूरच्या नागरिकांनी आपला हक्क बजवावा असे आवाहन करताना काँग्रेसच्या उमेदवारांवर त्यांनी टीका केली. सगळेच उपरे असतात, परंतु लोकसभा निवडणुकीत कोणाला काही देणे घेणे नाही. प्रत्येकजण विकासाला बघून मतदान करतात. आम्हाला 2045चा विकसित भारत निर्माण करायचा आहे, त्यामुळे दुसऱ्यांदा देशात मोदी सरकारच येणार असा दावा त्यांनी केला. या मतदान केंद्रावर सकाळी 7 पासून विशेष करून वयोवृद्ध नागरिकांनी सकाळ सकाळीच आपले मतदान उरकून घेतल्याचे दिसून आले. आपल्या कुटुंबियांच्या साहाय्याने घेऊन नागरिकांनी मतदान केले.
सोलापूर लोकसभेच्या मतदानाची सुरुवात सकाळपासून सुरू झाल्यापासून लोकांचं मतदानासाठी रीघ वाढत आहे. एकीकडे उन्हाचं तापलेलं सोलापुराचं ऊन तापत आहे, 43, 44, 45 पर्यंत ऊन जात असताना लोकांचं आज सकाळपासून मतदान एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असताना ही लोकशाहीतली देशातली सगळ्यात मोठा उत्सव आहे. मी सगळ्याला विनंती करतो, या उत्सवामध्ये सगळ्यांनी भाग घ्यावं आणि सगळ्यांनी मतदान करावं. आज फक्त या देशाची निवडणूक आहे, या देशासाठी मतदान करायचं आहे आणि देशात आपलं हे देश कोणाच्या हाती द्यायचं हे ठरवणार, दिशा ठरवणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे सगळ्याला विनंती पुन्हा एकदा करतो की तुम्ही सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात लवकरात लवकर येऊन मतदान करावं. मला असं वाटतं की हे ओघ बघितलं असताना आज सकाळपासून भारतीय जनता पक्षाच्याकडे हे कल फार मोठ्या प्रमाणात आहे. या देशाचे ज्यांनी या 10 वर्ष कारभार सांभाळला त्याची ही पावती आहे. त्यामुळे लोक सकाळीपासूनच ह्या प्रत्येक बूथवर लाईन लावलेले आहेत आणि येणार ही निवडणूक देव, धर्म आणि देशासाठी निवडणूक आहे. मला असं भारतीय जनता पक्षाचं सोलापूरचं सीट 2 लाखच्या फरकाने निवडून येणार.